हाय, हे बघा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आम्ही ज्या रूमवर थांबलो होतो, हे पाहते हॉटेल. हे मस्त ए सी वगैरे छान, खूप मोठी रूम होती. हे पहा, सगळी छान मस्त बेड वगैरे होता. आम्ही इथं दोघी तिघीच होतो. हे पहा, पाठीमागं सगळं दाखवते मी तुम्हाला, जेवढ्या व्हिडिओमध्ये कवर करण्याचा प्रयत्न करेल. पहा, टी व्ही वगैरे सगळं होतं, ब्रश त्यांनी ठेवलेले, कंगवा वगैरे सगळं होतं त्यांनी दिलेले, शॅम्पू भरपूर होतं तिथं. आणि हा मोठा छान हॉल होता समोर, हे पाहू शकता तुम्ही. एकदम स्वच्छ होतं, खूप छान हॉटेल होतं. हे पहा, हा समोर हॉल होता आमच्या रूमच्या बाहेरच. ह्या हॉटेलचं नाव आहे गल्फ हॉटेल. तिथं जवळ आहे. तिथं गल्फ हॉटेल नावाचे दोन हॉटेल आहेत, त्याच्यात एका ह्याच्यात आम्ही होतो. हे पहा, ते खालचं रिसेप्शनचं होतं त्यांचं. एकदम शांतता होती. चला तर व्हिडिओ पुढच्या वेळेच्यात भेटूया.